नाईन्टी फोर आहे आम्हाला आज फोटियामध्ये रात्री दहा साडे दहा माहिती पडलं की परवाच्या दिवशी आमचे मित्र सहकारी प्रमोद पवार यांनी ज्या भेट रस्त्यासाठी अवघड उपोषण केलंय आणि उपोषण सुरू असताना तिसऱ्या दिवशी त्यांची तब्येत अचानक खालावली शुगर पिक कमी झाल्यानंतर डॉक्टरने ऍडमिट करण्याचं आवाहन केलं परंतु या रस्त्याबाबत वारंवार डॉक्टरांच्या उपचाराला पूर्णतः दिला हे जेव्हा आम्हाला माहिती पडलं तेव्हा माझ्या आमच्या सर्व सहकार्यांचं माझ्या गावातील आणि गावाच्या बाजूला सर्व मित्रपटांना घेऊन या ठिकाणी पोहोचलो तर खरोखर एखाद्या तरुण या, सर, या, या रस्त्यासाठी लढतो का लढतो तर या रस्त्यात आज शासन होत गेले आणि त्याचं म्हणणं जर शासन गेलं माझाही जीव गेला तरी चालेल पण मी माघार घेणार नाही आणि अधिकारी आणि मी माझ्या पत्रकार मित्रांना बंधुना सर्वांना नम्रपणे कळवतो की आपण याबाबत तत्काल वर्तमानपत्रात आणि टीव्ही न्यूज ला बातमी दिली पाहिजे एखाद्या करून समाजाच्या प्रश्नासाठी लढतो चार रस्त्यात वाडा भेवंडी मनोर रोड मध्ये सातशे लोक मृत्यू पडतात आणि हे सर्वांना मा, आता माहिती असेल तर मी नम्रपणे सांगेन का आपण याबाबत तात्काळ येऊन वर्तमानपत्रात आणि मीडियाला ही बातमी दिली पाहिजे आणि या तरुणाचा आवाज मुख्यमंत्र्यांपर्यंत गेला पाहिजे अन्यथा उद्या संपूर्ण हवे जाम झालेला असेल या रस्त्यात या मागण्या रस्त्याच्या पूर्ण होत नाही आणि मागण्या काय ज्या खडकर जनतेला दर्जा हा रस्ता पूर्ण झाला पाहिजे याच्या अगोदर जे जे ठेकेदार आहेत तीन किंवा चार इतर ठेकेदार त्यांनी या रस्त्याची दुरुस्ती केली आणि ती दुरुस्ती करत असताना त्या दृष्टिकोनमध्ये स्पष्ट उल्लेख आहे की हा रस्ता पाच वर्षापर्यंत दुरुस्ती केल्यानंतर तो त्याप्रमाणे टिकला पाहिजे त्याचा दर्जा त्याप्रमाणे राहिला पाहिजे तो एकही वर्ष झाल्यानंतर तो रस्ता संपूर्ण फुटला म्हणून त्या लोकांना फौजदारी गुन्हे दाखल झाले पाहिजेत आणि तो रस्ता सुस्मृतून बनवला पाहिजे आणि आता सुरू असलेला जो इगल कंपनीचा रस्ता आहे तो अतिशय फास्ट आणि लवकरात लवकर कसा होईल याच्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत पण अधिकारी कुठले येऊन चर्चा करायला तयार नाही मी हे ठाणे जिल्ह्याचे जिल्हाधिकाऱ्यांना हे आवाहन करेन का आपण कार्यक्षम जिल्हाधिकारी आहे आपण तात्काळ याबाबत दखल घेऊन आमच्या या भागातील जनतेचा जो पंचवीस वर्षाचा प्रश्न आहे तो सुटला पाहिजे कारण आम्हाला आता उपस्मर्या पाय आलेले मोठे उद्योगधंदे छोट्या मोठ्या दुकानदाराला सुद्धा या रस्त्यावर जाताना एवढी एवढा त्रास होतो स्वतःची गाडी घेऊन जाऊ शकत नाही या रस्त्याने विद्यार्थी येतात आता दोन महिन्यात दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांची परीक्षा येणार आहे आणि या रस्त्याचे आमच्या ग्रामीण भागातील जे विद्यार्थी आहेत ते जसे चालत येतील या रस्त्यात पोहचू शकत नाही तसंच आमचे पालकमंत्री ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांना उपमुख्यमंत्री आणि आपण याबाबत ठोच भूमिका घेणार आहे आमच्या जिल्ह्याचे आम्ही आपल्याला देवच समजतो का या देव माणसाने तरी आमच्या या तरुणाचा विचार करावा उद्या जर हात धरून आमच्यातून निघून गेला तर मग या जिल्ह्यात कोणाला राजकीय पुरवण फेडता येणार नाही याची मात्र लोन घ्यावी एवढं तर मी या निमित्ताने सांगतो आणि उद्या मी सर्व तरुणांना आवाहन करेन की आपण उद्या हजारोच्या संख्येने अंबारी नाका या ठिकाणी जमायचं आहे सर्वांना हात जोडून नम्र विनंती करतो कोणी काही गैर समज चुकीच्या बातम्या आपल्या कानावर टाकत असेल तर त्या कुठेतरी तुम्ही बाजूला ठेवा आणि प्रमोद आम्ही अनेक वर्षापासून बघतो आम्ही स्वतः या केला आता ही मला अशी माहिती पडले का काही पत्रकारांवर या बाबत प्रेशर केला जातो वर्तमानपत्रात बातम्या लावण्यासाठी म्हणून आपल्याला तरुणांना आणि या भागातील सर्व सर्व घटकातील लोकांना मी विनंती करेन का आपण उद्या हजारो जे संख्येने आंबाडे नाका या ठिकाणी जमायचं आपला आपला भाऊ जर निघून जात असेल उपोषण दरम्यान तर याच्यापेक्षा आपल्यावरती आता दुःखाची गोष्ट राहिली नाही एवढं तरी निमित्ताने सांगतो धन्यवाद